माझं नाव सुधाकर पिहुलकर. मी अमरावतीचा रहिवासी आहे आणि मला सहा महिन्यापासून या पायाचा त्रास होता, म्हणून मी दोन डॉक्टरांकडे दाखवलं, ट्रीटमेंट घेतली. त्यांनी सांगितलं की बा सायटिका आहे म्हणून म्हणून त्यांनी दोन महिन्याचे औषध दिले, पेनकिलर वगैरे दिला, बरेच औषध दिले. पण ते गोळ्या घेईपर्यंत बरं वाटायचं, नंतर ते पुन्हा चालताना त्रास व्हायचा. पण मग विचार केला मी की यूट्यूबवरून मी बरंच स्वागत तोडकरांचे बरेच साहेबांचे बरेच मी व्हिडिओ पाहिले आणि त्या व्हिडिओनुसार मग मी असा निर्णय घेतला की मला डॉक्टर साहेबांना एकदा दाखवायचंच आहे आपल्याला. म्हणून मी कोल्हापूरला अपॉइंटमेंट घेतली आठ तारखेला. त्यानंतर त्यांच्या अपॉइंटमेंट घेतल्यानंतर मग नंतर जे काही महिनाभराचं मला औषध होतं ते औषध पाणी केलं. नंतर पुन्हा आता या सात तारखेला माझी अपॉइंटमेंट घेतली मी आणि अपॉइंटमेंट घेतल्यानंतर माझ्यावर त्यांनी पाच ते सात मिनटं उपचार केला आणि उपचार केल्याबरोबरच मला थोडंसं बरं वाटायला लागलं आणि लगेच मी धावायला लागलो, कारण मला चालताना खूप त्रास व्हायचा. तो आता त्रास माझा कमी झाला आहे आणि मला आता बरं वाटायला लागलं. मोकळा तो पाय मोकळा वाटून राहिला मला आता. तर स्वागत सरांनी तो उपचार छान केला असं मला वाटते.